हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 26 ऑगस्ट वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे हरतालिका. हरतालिका हे व्रत सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ आणि पवित्र मानले जाते. या हरतालिकेच्या दिवशी विवाहित स्त्रिया व्रत करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तसेच अविवाहित मुली आपल्या मनपसंत जोडीदारासाठी हे व्रत करत असतात. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिका हे व्रत केलं जातं. या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकर यांची पूजा केली जाते. हरतालिका तिथीचे व्रत हे सर्व व्रतांपैकी सर्वात कठीण व्रत मानले जाते. हे व्रत करत असताना अनेक नियमांचं पालन करावं लागतं, कारण अनेक वेळेला स्त्रिया जाणून बुजून काही चुका करतात आणि त्यांचे व्रत हे यशस्वी होत. व्रत कितीही कठीण असो त्यामध्ये आत्मसंयम ठेवणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि म्हणून या हरतालिकेच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही एक वस्तू किंवा ही चूक जी आहे तर ती अजिबात करू नका, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल आणि या व्रतांचं पूजेचं तुम्हाला कोणतंही शुभफळ हे प्राप्त होणार नाही. आणि 99% स्त्रियांना हे माहिती नाही की हरतालिकेच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत. तर अशा कोणत्या चुका आहेत ज्या हरतालिकेला चुकूनही करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हरतालिका हे व्रत सर्वश्रेष्ठ, कठोर आणि पवित्र व्रत मानले जाते. या व्रतामध्ये जर आपल्याकडनं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये चुका झाल्या तर त्याचे आपल्याला वाईट परिणाम सुद्धा भोगावे लागत असतात आणि बऱ्याच वेळा आपल्याकडनं या छोट्या छोट्या चुका ज्या आहेत तर त्या महत्त्वाच्या दिवशी होत असतात आणि आपण आपल्या नशिबाला दोष देत असतो की मी एवढे उपवास करते, एवढी पूजा अर्चा करते, सेवा करते, तरीही माझ्या आयुष्यामध्ये अडचणी अडथळे का येत आहेत, उपवासाचं किंवा सेवेचं फळ हे का प्राप्त होत नाही. तर पहा, असे काही महत्त्वाच्या तिथी असतात, महत्त्वाचे दिवस असतात आणि या दिवशी आपल्याकडनं काही छोट्या मोठ्या चुका होत असतात आणि त्यामुळेच आपल्याला त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला भोगावेच लागत असतात. आणि म्हणून या हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला स्वतःवर संयम ठेवायचा आहे, कारण हरतालिका व्रत हे संपूर्णपणे सात्विक आणि आध्यात्मिक भावनेतून पूर्ण करता आले पाहिजे. त्यासाठी तुमच्या मनात कितीही राग येत असेल, तुम्हाला कोणाचाही कितीही राग आला तरी तुम्हाला स्वतःवरती संयम ठेवूनच तुम्ही हे व्रत यशस्वी करू शकता.
म्हणून महिलांनो, तुम्ही या दिवशी तुम्हाला जितकं शांत राहता येईल तितकं शांत तुम्हाला घरामध्ये राहायचं आहे. समोरची व्यक्ती कितीही तुमच्याशी भांडायला आली, बोलायला आली तरीही तुम्हाला शांतच राहायचं आहे आणि जास्तीत जास्त ओम नमः शिवाय किंवा ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तसेच पुढचा नियम आहे, या दिवशी झोपणे वर्ज्य करायचं आहे. शास्त्रानुसार हरतालिकेच्या दिवशी झोपणे हे निषिद्ध मानले जाते आणि हरतालिकेचा उपवास देखील कठीण मानला जातो, कारण या दिवशी महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी पूजा करतात. काही महिला सकाळी सुद्धा पूजा करतात. त्यासोबतच उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी दिवसा झोपू नये. तसेच शक्य असेल तर रात्री सुद्धा जागरण करावं आणि नामस्मरण करावं, भजन कीर्तन करावं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडावा. तसेच या दिवशी वाईट शब्द बोलू नका. व्रताच्या दिवशी रागावर नियंत्रण ठेवावे असे म्हणतात, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे अपशब्द तोंडातून बाहेर पडू नयेत. हरतालिकेच्या व्रतामध्ये लहान किंवा मोठ्यांना अपशब्द बोलू नये, तसेच त्यांचे मन दुखावणारे काहीही शब्द बोलू नये. तर हा नियम सुद्धा तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. तसेच तुम्ही हरतालिकेचा उपवास करत असाल तर त्या उपवासामध्ये तुम्ही दुधाचे सेवन करू नये. पुराणामध्ये सांगितलं आहे की या दिवशी दूध पिणारी स्त्री पुढील जन्मात सर्प योनीत जन्म घेते आणि म्हणून हरतालिकेच्या दिवशी दूध पिऊ नये असं म्हटलं जातं. आता हा नियम जर तुमच्याकडे पाळत असेल तरच तुम्ही या नियमाचं पालन करू शकता, कारण वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नियमांचं पालन केलं जातं. जर तुमच्याकडे हा नियम पाळला जात असेल तर तुम्ही हा नियम आवर्जून पाळा. त्याचबरोबर हरतालिकेच्या दिवशी तुम्ही भगर म्हणजे वरईचं सेवन करू नका, म्हणून तुम्ही या दिवशी तुम्हाला चुकूनही भगरीचं सेवन करायचं नाही. तसेच हरतालिकेचा उपवास जो आहे तर तो तिखट आणि मीठ न खाता फक्त गोड पदार्थ खाऊनच केला जातो आणि शक्य असेल तर फळं खाऊनच तुम्ही हा उपवास करायचा आहे. पुढचा नियम असा आहे की तुम्ही या दिवशी तुम्हाला पतीसोबत संयम ठेवायचा आहे. अनेक वेळेला स्त्रिया पतीच्या एखाद्या गोष्टीवरचं नियंत्रण गमावतात, पण उपवासाच्या दिवशी तुम्हाला हे वाद जे आहेत तर ते टाळायचे आहेत. प्रत्येक प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा, जेणेकरून हे व्रत पूर्ण करता येईल. अनेक स्त्रिया जाणून बुजून या चुका करतात आणि त्यांचं व्रत हे पूर्ण होत नाही. व्रत कितीही कठीण असो त्यामध्ये आत्मसंयम ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून या दिवशी तुम्हाला पतीसोबत वादविवाद टाळायचे आहेत. हे व्रतच आपण आपल्या पतीसाठी करत असतो, म्हणून या दिवशी तुम्हाला ही एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. तसेच या हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाची साडी आणि पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. काळा रंग हा अशुभ मानला जातो आणि हरतालिके हे व्रत अखंड सौभाग्यासाठी केलं जातं, म्हणून काळा रंग वर्ज्य करायचा आहे. तसेच हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात, पण हरतालिका हे व्रत अखंड सौभाग्यासाठी केले जाते, म्हणून पांढऱ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नका. जर तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी आहे आणि त्यावरती पिवळ्या रंगाची, लाल रंगाची, गुलाबी रंगाची बॉर्डर असेल किंवा काही डिझाईन असेल तर तशीच तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी घालायची आहे. चुकूनही पूर्ण पांढऱ्या रंगाची म्हणजे अगदी पूर्ण जी असते पांढऱ्या रंगाची साडी तर ती तुम्हाला घालायची नाही. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या किंवा पांढऱ्या रंगाच्या बांगड्या सुद्धा या दिवशी तुम्हाला घालायच्या नाहीत. तर हा एक जो महत्त्वाचा नियम आहे तर तो तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे.
जरी या दिवशी तुम्ही उपवास करत नसाल, फक्त पूजा करत असाल तरी सुद्धा तुम्हाला या नियमांचं पालन जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर हरतालिकेची पूजा करण्या अगोदर तुम्हाला काहीही खायचं नाही, प्यायचं नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण सकाळी उठतो, स्वच्छ स्नान करतो, चहा, कॉफी, दूध किंवा काही फळ सुद्धा खात असतो आणि त्यानंतर आपल्या सवडीनुसार आपण आपल्या हरतालिकेची पूजा करत असतो. पण शास्त्रानुसार हे पूर्णपणे चुकीचं आहे. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून सर्वप्रथम तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा करून झाल्यानंतरच तुम्हाला चहा, कॉफी किंवा जे काही तुम्ही खाणार आहे तर ते तुम्हाला खायचं आहे, पण पूजा करण्याच्या आधी तुम्हाला काहीही खायचं प्यायचं नाही. तर हा एक नियम सुद्धा तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. तसेच उद्या हरतालिकेची पूजा तुम्हाला दुपारी 3 वाजून 11 मिनिटांपासून ते दुपारी 4 वाजून 47 मिनिटांपर्यंत हरतालिकेची पूजा करायची नाही आणि तुम्हाला हा काळ जो आहे तर तो सोडून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा करू शकता. हा जो काळ असतो तर याला राहू काळ म्हटलं जातं. तर तो दररोज सुमारे 1.5 तासाचा असतो आणि तो दिवसातील सर्वात अशुभ काळ मानला जातो आणि म्हणून या काळामध्ये कोणतीही पूजा अर्चा करू नये. जर आपण राहू काळात काही पूजा किंवा सेवा केली तर त्याचं शुभफळ हे आपल्याला मिळत नाही. तुम्हाला उद्या जो राहू काळ असणार आहे तर तो 3 वाजून 11 मिनिटांपासून ते 4 वाजून 47 मिनिटांपर्यंत हा वेळ तुम्हाला आवर्जून टाळायचा आहे. तर या नियमांचं पालन तुम्हाला करूनच उद्या हरतालिकेचा उपवास आणि पूजा करायची आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.